हा आठवडा आपल्यासाठी मिश्र फलदायी आहे. आठवड्याच्या सुरुवातीस आपण निश्चित केलेली सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. कारकिर्दीत व व्यवसायात इच्छित यश प्राप्ती सुद्धा होईल. आठवड्याच्या मध्यापर्यंत एखादी चांगली बातमी ऐकण्यास मिळू शकते. ह्या दरम्यान नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कार्यक्षेत्री वरिष्ठांचे व कनिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळेल. आपण जर व्यापार करत असाल तर आर्थिक बाबतीत सावध राहावे. कोणत्याही योजनेत किंवा व्यवसायात विचार करूनच आर्थिक गुंतवणूक करावी. समस्याग्रस्त दिवसात आपण आपले व परके ह्यात उत्तम प्रकारे फरक करू शकाल. मग अशा समस्या कारकिर्दीशी संबंधित असोत किंवा व्यवसायाशी किंवा कुटुंबाशी, ह्या समस्यांचे निराकरण करण्यास आपल्या वैवाहिक जोडीदाराची मदत होईल. ह्या आठवड्यात प्रणयी जीवनात विचारपूर्वक पाऊल उचलावे. आपल्या प्रेमिकेच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करावा.